शेअर trader ची टिपिकल रोलर कोस्टर राईड आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुमच्यापैकी खूप जण याच्याशी रिलेट करू शकतील, I am quite sure. तर मी एक stock market trader आहे. मी जेव्हा मार्केटमध्ये पहिल्यांदा एंटर करतो तेव्हा मला 3 ते 4 खूप चांगले स्टॉक्स मिळतात. 2-3 महिने होल्ड केल्यावर त्यातून भरघोस प्रॉफिट पण मिळतो. मग मला खूपच जास्ती कॉन्फिडन्स येतो. मग मी मोठं कॅपिटल घेऊन परत मार्केटमध्ये येतो, 10-12 वेगवेगळे स्टॉक्स घेतो. पण यावेळेला मात्र मार्केट नेमकं डिप मारतं आणि मी घेतलेले सगळे स्टॉक्स बऱ्यापैकी लॉसमध्ये जातात. मग मी तो सगळे लॉसमध्ये एक्झिट करून स्टॉक्समधून बाहेर पडतो आणि मग बघायला लागतो की आता आपल्याला मार्केटमधून पैसे कसे मिळवता येतील, हा लॉस कसा रिकवर करता येईल. मग मला कुणाकडून तरी कळतं की फ्युचर्स ऑप्शन ट्रेडिंग नावाचा एक प्रकार असतो आणि 5-10 वर्ष, 1-2 वर्ष वगैरे थांबायची काही गरज नाही, 1-2 महिन्यात आपण मल्टीमिलियनर होऊ शकतो. मग मी काय करतो, ते जे मोठं कॅपिटल असतं ते घेऊन ऑप्शन्स आणि फ्युचर ट्रेडिंग करायच्या मागे लागतो. तिकडे गेल्यावर पहिल्या 2-3 ऑप्शन्समध्ये मला प्रचंड प्रॉफिट होतो. 40-50 हजारच्या कॅपिटलवरती ती 2-3 लाखाचा प्रॉफिट सहज. मग मला वाटायला लागतं की आपणच भगवान आहे आणि आपल्याला तर stock market सगळं कळालं. मग मी अजून थोडं मोठं कॅपिटल घेऊन ऑप्शन ट्रेडिंग करायला लागतो, ऑप्शन बाईंग करतो, कदाचित ऑप्शन रायटिंगसुद्धा करतो आणि परत एकदा मला मोठा फटका बसतो F&O सेगमेंटमध्ये सुद्धा. त्यानंतर मी परत काठावर जाऊन बसतो आणि विचार करायला लागतो की अरे नेमकं करूया तरी काय. आणि मग आपल्याला एक चांगली गोष्ट सापडते, ती म्हणजे swing trading, short term trading. म्हणजेच काय, 3 ते 6 महिन्यामध्ये, 1 ते 2 वर्षामध्ये चांगल्या स्टॉक्समध्ये योग्य पोझिशन घेऊन प्रॉफिट मिळवणे, चांगले पैसे मिळवणे. आणि मला जसं हे कळतं तसं मी या संदर्भातलं वेगवेगळ्या ठिकाणी एज्युकेशन घेण्याचा प्रयत्न करतो. भरपूर साऱ्या स्ट्रॅटेजीज बघतो, 2, 4, 5, 10, 15 strategies, risk management, position sizing हे सगळंसुद्धा जाणून घेतो आणि त्यानंतर स्विंग ट्रेडिंग कन्सिस्टंटली आणि डिसिप्लिनने करायला सुरू करतो. आणि at the end of the day मला एक खूप चांगला साईड इन्कमचा सोर्स मिळतो, ज्याच्यामधून फार कमीत कमी वेळामध्ये, फार कमीत कमी एफर्ट्समध्ये मला खूप चांगले प्रॉफिट्स मिळतात आणि ते सुद्धा पीसफुली रात्रीची शांत झोप घेऊन. तर जेव्हा केव्हा तुम्ही ही सगळी रोलर कोस्टर राईड संपून स्विंग ट्रेडिंग किंवा शॉर्ट टर्म ट्रेडिंगमध्ये याल, जेव्हा तुम्हाला 1-2 वर्षामध्ये चांगल्या गुंतवणुकीमधून उत्तम पैसे मिळवायचे, तेव्हा आपलं जे चॅनल आहे StockShastra, त्याला व्हिजिट करायला विसरू नका. स्विंग ट्रेडिंगसाठी तुम्हाला जे जे काही काही लागेल, ज्या कोणत्या गोष्टीची आवश्यकता असेल, जो काही ॲनालिसिस असेल, जे काही लर्निंग्स असतील, ते सगळे आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहेत. आणि तुमच्या ट्रेडिंग आणि इन्व्हेस्टिंग जर्नीसाठी StockShastra कम्युनिटीकडून खूप साऱ्या शुभेच्छा.